भाऊ म्हणते ते शरीर साथ देना म्हणून भाऊ आज म्हणते ते टेन्शनमध्ये आलं. खायला प्यायला आहे पण शरीर साथ देना, मी पडतोय.
काय करावं?
तर चला,
काय तर काय साहेब, सोन्याचा घास खातो आणि खाणे तर किती चारला तर दोन घास. काय कर, नाश्ता पाणी झाला का? माल झाला की आज नाही जरा खाल्ला.
दोन बस काय भाकरी.
बस झालं बाबा.
योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. काल काय कार्यक्रमाला गेलतो, व्हिडिओ टाकणं झाला नाही काल. तर चहा पाणी झालं, आता भाकरी करायला लागलोय दोन. मला हाय रातची शिळी आलेली पडली, त्याच्यामुळं दोनच करणार आहे.
मी पाणी ठेवून ठेवते ते. मी खायना आता त्या दह्यावर.
भाऊन नाश्ता हे केलं नाही म्हणते, आज खाल्लं नाही. खाऊ
हा.
दिला ना काय कर
का खाल्लं नाही?
काय?
गारा
नाश्ता म्हणा.
जरा म्हणलं तर या आमटी म्हणलं काय जायची नाही.
हां, आमटी राहील म्हणलं तसं.
काल भाकरच खाल्ली नाही. काय काय 4 वाजताच घरा करून खाल्ला.
काय रे
मुगायचं सांडलं काय की
फुटलं काय की पिशव्या
त्याला उन्हात ठेवायचं जरा, ते ह्यांनी दिले ते ताटात होतं
ठेवते की मोठं मोठं त्याच्या दोरा
मंडाकान दिले ते रामाशाची.
बघ बया. पुन्हा ठेवीन म्हणत
मुगाच्या मटकीचं का कालवणच खायला मिळालं नाही हुलग्याचं.
मुलगा कुठं राहिले ते आता?
उद्या नाही तर
पहिले ती यायला खाता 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 यायचं मटकी आणि हुलगं.
मग इथं पहिलं कडधान्य लय पिकायचं आमच्याकडे सुद्धा, आता काय नाही. आता हुलगं तर कोणी करीतच नाही ते.
नाही बाई, त्याचा बोबाटाच नाही हुडक्यात.
हुलगं काय माडगं करायचं हे नाही माणसं.
जाम लागायचं रे तसं राळे
भाकरी सुद्धा करून खात होतो आम्ही.
राळे
हुलग्याच्या कशा भाकरी करायच्या?
हा,
हुलग्याच्या कशा करायच्या भाकरी?
पण गिळत नव्हते बाई, गिळत नव्हत्या.
दळून आणायचं, खमंग लागायचं ते बघा
माडगं लय करायचं जरा मदमच राहू दे रे सावत.
मुगाच्या भाकरी.
आता कुठं कुठं करत असतील बघा, एका थोडं थोडं मिळतंय म्हणलं.
हा.
आणि
हुलगा काढायला जायचं का तुम्ही पहिलं?
तर
तर गुत गुत घ्यायचं, काय बी घ्यायचं पण
समजा कामं करीत होतो. हा. त्या धातराचं आणि त्याच्यावर बडवायचं होल. जवारी बिकनचं रातून दिवस गडे सपा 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 बडवायचं काठीने. हा. वावडी करायची उभा की त्याच्यावर उपनायचं.
आम्ही खळी खळी सुद्धा दोन दोन पोती करायची होती का मी.
मग तेव्हा देणगी बी होती लई.
हुलगा नाही काढला पण मटकी काढली.
हां.
कालवून आणलं का मी तेवढं नाही घेतलं, तेवढंच टाकलं.
होय. मग ते आता टाकायचं पुन्हा खाताना.
मला भाकर भिजू घालावं लागेल.
दोन बास का करावं लागलं.
आज झाली की.
तुला खायची का?
हां हां.
हां. आज झाली. काय करायचं?
बघ तवा तापलाय म्हणले, लय तापला तरी का उगाच बंद केलाय, तापाय ठेवला होता.
बघ हे वाढूळ म्हण येत होतं.
मी तापाय ठेवला होता ती तवा.
कवा ठेवलाय तवा आणि कुठे गेला. हो. तुम्हाला एक बास होईल की बाकी.
माझं
हां.
संध्याकाळची संध्याकाळी बघाय.
दोन भाकरी करायची ताई.
का तीन करते, संध्याकाळी लागेल की अर्धी मला.
खाताल
आमटी आमटी काय चटणी काय घेऊ दे.
खाताल का मग? खा. करा आम्ही की एक बांधता मग.
4 वाजता भिजू घालावं लागेल.
लाईटीचाच विश्वास नसतो बघ त्याला गोळा उठला.
काल का मला अवसानच गाडना संडासला निघाला तर दोन बड पडलो. काय नाही गेलो पुन्हा संडास तिकडं कोपऱ्यात पडल्यावर काय
ये भरून मुटकुळा मुटकुळा. काय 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 लांब बोलताना.
या ठिकाणी काय होतंय मला. काय यायचं ते अवघड आहे.
तुम्हाला ते खाल्लेलं आणि जिरत नाही,
हां.
पिता आल्याने होते.
आणि कवा खाल्लं होतं ते?
आता वरची वर हे होतं ते संडासला जाताना पडलो म्हणल्यावर.
ते काय तिथं काय लागलं?
रांगत रांगत कोण बोलून काय करावं? अवताना द्यावं. आता मला तिकडे जर जाऊन पडलं.
हे मूग ताटात होत आहे का? कुठलं बरं खाली सांडलं ते. इथं खाली सांडलं ते की.
आळ्याची पाणी दिली काय चाला आहे का? पाणी दिली.
काय
आळीची पाणी दिली काय म्हणा.
दिली तिला म्हणलेलं आपलं हिला दिलं चार ठेवले ते लय झाले ती इसनून गेली.
हा.
त्याला न्यायचं म्हणलं होतं काय लक्षात राहत, पण नग म्हणलं आहे हाय ते.
मग तिथे दोन चार कालवण होते.
तर दोन चार कशा आहेत ती?
हिरवी चटणी,
फुटली ती पिशवी बघ.
खरं दुसऱ्या पिशवी भरली.
हिरवी चटणी ते एक गोड लागतं कालवण मुगाचं. आयो.
त्याला ते बुंग लगेच होत्यात. मित्र म्हणते हे करून ठेवा आहे का नाही भाजून.
भाजून भाजून ठेवलं मी नाही का होत.
भाजून ठेवल्यावर नाही ते ना होत.
हां हां, तिकडे
आताच नाही उन्हात ठेवून नुसतं.
मग उन्हात ठेवते.
बोळ पडली ती.
गोळ कुठली ताजा आहे.
नवा येतं मुगन.
हां, पण असं ठेवलं की बोळं पडते ते, पुन्हा भाजून ठेवूया.
हिरवी चटणी टाकून लय गोड लागते मुगाचं कालवण. घट करायचं.
भोपळा बी गरगटून होतो की त्याचा.
होय.
काय? आयो.
ते चालू ठेवले अरे.
काय यायचं तिकडं? काय मला ती यायला माझं जीवाचं मलाच काय कळणार. काय होते ना, काय होत?
काय होते?
आता काय?
उन्हाचं सुद्धा ते तिथं बसत नाही उठून तुम्ही. एवढा एक खात जा चार.
आता काय होतंय, आता काय करावं, काय करावं तुम्ही सांगा, काय करावं?
काय करायचं, काय करून करून काय करायचं? कुणी काय कोणावर दोष आहे?
एकदम.
माझ्या जीवातच आता रांगत रांगत संडासला जातो, पडायची काय कारण होती का?
आलाय होत नाही का?
रांगत रांगतच कॉल मारले दोन बऱ्या ते इथे पुतळ जाऊ.
सारखा मुटकुळा आहे बघ.
काय करावं?
दुधाची पिशवी नाही घरी येते भेटत.
आता खायला बी तरी सारखं आणून देतोय तुम्हाला.
खायचं कुठे बोट पडले आणि कुठं आणलं तरी गचा गचा खाऊ वाटते.
आता काय खायला हाय?
खायला नाही कमी.
आजारी म्हणावं तर काय आजारी
खायला नाही रे. आणि ती गचभर खातो म्हणून माझं आयुष्य वाढायला लागले. काय करावं?
त्या गोटळ खाली दोन चार.
चहा तो खातोय, घरा खात घरात एवढा पचतोय बघ मला. कुठं आणणार अडकत नाही, करपा ढेकरं येतात, गुळण्या येत नाही.
संडासला जाताना भाऊ म्हणते ते मी पडलो दोनदा कलांडलो. तरी रांग त्या चाला येत नाही, रांगतेतच तरी पण.
काय करावं?
पाय उचलत नाही त्याच्या बहिणी.
अरे रांग जायला गुडघ्यात उचलत नाही तर काय करावं? आता पगारीला जाताना दारीच पडतोय मी. काय उचलून ठेवलं तरी गाडीवर पाय लांबत नाही तर.
तुम्ही गेल्याशिवाय देत नाही ते पैसे ते.
काय यायला करावं आणि काय किती आले ते 5-4 5-4 हजार आले ते का? काय पैसा, मला पैसाच नाही खर्च. तेवढं तो 500 500 दिलेलं तेवढं झालं खलास.
बेसन
आहे.
मग
कुठं 10 होतं, 110. काय
तर लगन सराय आली.
गरा तेवढा बरा 40 रुपये किलो. आणि गरा चमचा तोंडात टाकीस तो गिळतो, पोटात जातो लगेच. त्रास होत नाही काय नाही घरेने.
त्याला भाजूनच ठेवते म्हणजे गोळं पडायचे नाही.
अरे हो.
मग तीन आणि एवढा दामट केलाय, बस झालं.
तीन करून लागते.
काय नाही कालवण ते तिकडंच असतं लक्ष द्यायचं होतं. काय तुला म्हणलं जी चमच्याबरोबर आमटी म्हणलं तेवढीच खाते पोळीभर भाकर. घराची काल 4 मी परत खाल्लीच नाही. 4 वाजता म्हणलं दिघाला घरा करून
आता गळ्यातल्याने म्हणावं तर आता तुम्हाला खायला बी आहे, आता जे आहे ते आणून देतोय, होतंय म्हणलं.
आर खायचं कुठं काय जणींनी शेव आणली ते कडक जाराची चावा नाही.
भाकरी उलट.
चला मित्रांनो, मग झाले आमच्या भाकरी, 2-3 भाकरी केल्या. कालवण हाय आमटी रात्रीची थोडी भाऊला. तर भाऊ म्हणते ते आता मला चाला येणार काय होईना, गळाटलं मी लय, आता काय करायचं.
काय करावं, विरोधात चालत नाही तर काय करावं. तर मी माणूस कधी 5 मिनिटं बसलो नाही कुठे जा माणसात सुद्धा. पण काय शरीराला साथ दिला तर काय करू मी ते. मलाच वाटतं काय बी करावं.
भाजून ठेवू का?
आताच लगे नको राहू दे, उन्हात ठेवायला लागेल मग झाले.
नाही, ते सापाड भाजी म्हणजे किडा होत नाही
आता शरीर साथ देणार तर काय नाही इलाज. आता आपण तर आहे ती टायमाला खाऊ घालतोय, करू घालतोय काय.
काय तर.
खायला काय नाही खायला मग सोन्याचं घास आहे, खाऊ वाटत नाही ते इतकं खायला येते.
काय करावं? आता काल संडासला जाताना रांगत जात असतो बरं का, पडायची कारण आहे का? पायच उचलत नाही ते. माझ्या जीवाला काय होतंय ते माझे मला सुद्धा कळत नाही. काय करावं?
मूग शिजव का रोज मुठभर मला काय चटणीवरच आहे कालच्या भात. कालवण बी नाही, कालवण केलं काय.
मग काय?
पैसे अरे बेलना लावू नको त्याला तसं.
काय होते त्याला?
म्हातारा झालं तर माहिती बघ, कालवणच मला भेटत नाही.
भाऊ म्हणतात ते मी वैतागलो म्हणते ते, आता काय करावं, मला आले शरीर साथ देणं, मग आता काय, आता आता काय करावं, आता मी तर काय करू शकते, होतंय तेवढं तर मला करतोय आता मी तर.
खायची गोष्ट काय नाही बा.
ती कढई ठेवून नाही तवा ठेवून वैसे बागायची भाजते, मुठभर भाजते.
खायला कोणत्याच गोष्टीचं कमी नाही.
शिजवते मुठभर.
सर इकडं मागं सर, भाऊ दिसत नाही तर थांब जरा, मी बसतो सर. बा तवा तापू दे जरा, उतरलाय खाली.
एक मूठ टाक, लय टाक नको, बस बस लय झालं कोण खायचं त्याला.
आता असू द्या, काय आता काय हो का, होईल तेवढं हाय तेवढं करू घालायचं, खाऊ घालायचं, काही नाही लगेच त्याला. मग भाकरी तीन केल्या आणि एक दामटा केला आहे बारका दामटा, आणि तीन केल्या. तीन करुणी म्हणते आता कशा पाय म्हणते ती करुणी कुणा तीन तर दत्ताला तोंड आहे, तीन तीन का करुणी काय माहिती.
करून लागलं <laughs> कुणाला तू काय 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 नाही.
काय नसतं तसं, तसलं शास्त्र काय नसतं,
अरे माणूस काय काय हे चालतंय.
काय नसतं. तीन दत्ताचा अवतार आहे, आठ करुणी अष्टपुत्र कशाला म्हणते ती, आठवा अवतार कृष्णाचा आहे, असं काही नसतं.
ती बघून घे इकडे ते पाणी न्यायला येत नाही मला.
तर मग बाहेर नेऊन टाकतो, राहू दे. चला मग मित्रांनो, आमचे झाले तर भाकरी, आता मला बी बाहेर काम आहे, तर करा म्हणा जेवण आहे भाऊ तुम्ही आता काय
करा करा साहेब, जेवण करा.
आता काय हो का, भाऊला तर खाऊ पिऊ घालतोय, हे करतोय, पण आता त्यांना शरीर साथ देत नाही, त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही.
काय तर काय नाही हो साहेब, सोन्याचा घास खातोय, परंतु शिराला साथ दिलं. काय काय करावं तरी काय?
मग जीव माझा धडपडतोय, इकडे फिरावं तिकडे फिरावं. काठीवर चालत होतो तेव्हा बरं होतं, जरा फिरत तर होतं काठीवर. पण काय आता रांगायची सुद्धा पंचायत. रांगत रांगत कोण बघतो म्हणल्यावर काय करावं.
ते बघूयात शिजन की.
कोणतं होय बघून शिजतंय शिजतंय बघून.
आता का वय झाले त्याच्यामुळे आता आपल्याला त्यांना नाही काय करायला ते.
हां बस झालं.
आयो
नाही काय खोपटा बारका.
काल हे हे करून पाणी गरम होऊन द्यावं लागेल.
मग गरम झाले की नुसतं टाकायचं
लगा इतकं चढतं काय तिला.
कोणा भाजून
शिजलेलं राहते की काय तो ते उन्हात ठेवाय त्याला.
त्याचं काय झालं मूठभर तर आहे टाकायचं नाही कुठं तर
काय मूग शिजू घालायचे ते थोडं भाजले ते.
लाल भाजलं असेल की कढईतच शिजवावं बघ, बघून येत नको पसरून शिजेल का टाकतंय.
कढई कवा तापायचे आता.
भाजलं लाल आता ठेवते तवा वर ठेव कढईवर आता. सावकाश का शिजेना काय त्याचं मोठं.
कोमट होती पाणी आहे ते.
हां कोमट झाल्याशिवाय नाही टाकीत.
आयो.
चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.